संजय राऊत यांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. शिवरायांचा मुघलांनी नाही तर अवमान सध्याच्या सत्ताधाऱ्यांनी केला असा हल्लाबोल खासदार संजय राऊत यांनी सरकारवर केलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामामध्ये सुद्धा भ्रष्टाचार केला अशी टीका सुद्धा संजय राऊत यांनी केली आहे आणि मुख्यमंत्री शिंदे आणि मंत्री रवींद्र चव्हाण यांनी राजीनामा द्यावा अशी ठोस मागणी सुद्धा खासदार संजय राऊत यांनी केली आहे.
या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींचा असा अपमान कधी झाला नव्हता. औरंगजेब, मोगल राज्यांनीही अनेकदा हल्ले केले आमच्यावर, पण छत्रपतींचा असा अपमान मोगल सरदारांनीही केला नव्हता किंवा त्यांच्या राजांनी केला नव्हता. आग्र्यातून छत्रपती स्वाभिमानानं सुटून बाहेर आले, पण आपल्या राज्यात त्यांच्यावरती ही वेळ आली कोसळून पडण्याची. याला सर्वस्वी जबाबदार पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, eknathshinde आणि अजित पवार आहेत. ये जो बेईमान गद्दारों की सरकार है, उसने जो shivajimaharaj जी का जो पुतला बनाया वो टूट गया है. अच्छे मन से नहीं बनाया, राजनीतिक मन से बनाया. मैं तो सबसे पहले मुख्यमंत्री का इस्तीफा मांगता हूं कि आपने महाराष्ट्र की भावनाओं के साथ खिलवाड़ किया है. मैं जो पीडब्ल्यूडी मिनिस्टर है, जिसके अंदर ये सब जिम्मा है उसका, रविंद्र चव्हाण को बर्खास्त करना चाहिए. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कामात सुद्धा ह्यांनी लाखो कोट्यवधी रुपयाचा घोटाळा केला सार्वजनिक बांधकाम खात्यानं आणि या सरकारनं. आपापल्या लोकांना टेंडर, आपापल्या लोकांना कामं दिली. अरे शिवाजी महाराजांना तरी सोडा, ज्यांचे shivajimaharaj लाडके होऊ शकले नाहीत ते लाडक्या बहिणींच्या गोष्टी करतायत. याच्यावरती महाराष्ट्र स्वस्थ बसणार नाही. महाविकास आघाडी या विषयाचा अत्यंत गांभीर्याने विचार करते की काय पावलं उचलायची आणि पुढे कसं जायचं आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला महाराष्ट्रात जे चाललंय, अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या भ्रष्टाचारापर्यंत ती प्रत्येक गोष्ट आम्ही सांगणार आहोत.